S K कुकिंगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण मेथीचे पुरी बनवूया आपण आणि बटाट्याची भाजी. बटाट्याची भाजी, मेथीची पुरी. आता मी पीठ घेतलं आहे, याचा काय अंदाज लावायचा नाही, जेवढं तुम्हाला बनवायचं आहे तेवढं तुम्ही बनवू शकता. जेवढं तुम्हाला पाहिजे, एक वाटीचं दोन वाटीचं, त्या हिशोबानं मेथीची भाजी सगळा मसाला घालायचा. आता मी मेथीची भाजीला चांगली धुवून बारीक कापून ठेवून दिलेली. आता हे मिक्स करूया आपण याच्यात. मी जास्त घेतले का जरा मेथी जास्त लागले पाहिजे म्हणून. आता मेथी टाकली याच्यात, तीळ घेते, तीळ टाकते, ओवा घेतला आहे, याला चांगलं चुरून टाकूया. थोडंसं तिखट असतो ना, तर गॅससाठी पचायला बरं पडतं म्हणून ओवा टाकते मी. ओवा टाकल्यानंतर मी याच्यात अद्रक, लसण आणि मिरची अशी वाटून घेतली मिक्सरमध्ये. आता तुम्हाला किती तिखट कमी जास्त तुम्ही करू शकता. मी तर याच्यात दोन चमचे घालते, म्हणजे थोडीशी तिखट पुरी चांगली लागते, चायसोबत पण खाऊ शकता. त्याच्यानंतर मी घेते कोथिंबीर, थोडीशी कोथिंबीर टाकूया. आता याच्यात मसाला आहे, थोडंसं आपण जिरं टाकूया, हळद घालूया, धना पावडर घालूया. ही छोटी चम्मच आहे म्हणून मी जरा जास्त घेते, एक मोठी चम्मच भरून टाकून द्यायची. थोडीशी लाल मिरची घालूया, तिखट तुमच्या हिशोबानं करा. थोडासा गरम मसाला, अजून चव येणार. आता याच्यात आपण चवीप्रमाणे मीठ घालूया, अंदाजे मीठ पुरीला लागलं पाहिजे एवढं. त्याच्यानंतर टाकूया आपण तेल थोडंसं, दोन चमचे भरून असं अंदाजे.
आणि याला चांगलं मिक्स करून घेऊया. मेथीची भाजीला तुम्ही थोडीशी तवामध्ये टाकून तेल टाकून थोडीशी वाफू पण शकता, पण आम्हाला तशी नाही आवडत, त्याचा चव निघून जातो सगळा. कच्ची टाकली ना खायला पण असं वाटतं की हां, आणि खायला पण चांगले लागते, मेथीची भाजी आहे म्हणून.
क्रंची लागते.
आता याला चांगलं तेल लागलं पाहिजे. आता याच्यात आपण थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घेऊया. आपलं चपातीचं पीठ मळतो त्याच्यापेक्षा थोडंसं कडक ठेवायचं. पुरीचे पीठ थोडंसं कडक ठेवायचं. चपातीचं पीठ आपलं थोडं नरम असतं. आपण चपाती नाही बनवत, पुरी बनवतो, म्हणून थोडंसं कडक ठेवायचं. हे बघा पीठ असं एवढं आपल्याला कडक पीठ मळून ठेवायचं आहे. थोडंसं तेलाचा हात लावूया. आपण साईडला ठेवूया पाच मिनटं आणि भाजी बनवूया. तेल आपलं गरम झालं आहे. सगळ्यात आधी आपण हिंग टाकूया, राई टाकूया, जिरं टाकूया, गॅस कमी करूया. तर मी ही अद्रक लसण मिरची कुटून घेतलेली ती पण टाकून देऊया. तिला चांगलं मिक्स करून घेऊया. कढीपत्ता टाकते, कांदा टाकूया आपण. कांदा पण चांगला भाजून घेऊया आपण बारीक गॅस करून.
याच्यात कांद्यामध्ये थोडंसं मीठ घालूया, कारण की मी बटाटे शिजवताना मीठ घातलं होतं, म्हणून अंदाजे घालायचं, जास्त कमी होऊन जाईल मग. कांद्याला चांगलं कलर येईपर्यंत भाजून घेऊया. टमाटर टाकूया आपण. हळद पण टाकूया थोडीशी. टमाटर शिजते, जास्त शिजवायचे नाही टमाटरला आपल्याला. हळद टाकते.
हम्म.
याच्यात आपण लाल मिरची टाकूया, धनाभुकी टाकूया, थोडासा गरम मसाला टाकूया, मिक्स करून घेऊया. थोडीशी कोथिंबीर टाकूया. आता बटाटे आपण असे चिरू चिरून घेऊया. चार पाच बटाटे उकळून घेतलेले,
मीठ टाकून.
मीठ घालून. <laughs> आता याला मिक्स करूया आणि पाणी टाकूया आपण. तुम्हाला ग्रेव्ही करायची आहे तर पाणी जास्त टाकू शकता. पुरीसोबत ही भाजी छान लागते. आज विचार नाही होता रेसिपी करायची, पण मी म्हटलं चला आता जेवायला पण आपल्याला लागणारच, मग म्हटलं बनवून टाकूया. थोडीशी अजून पातळ करूया. तर याच्यात मी एक मे पाकिट मॅगीचे टाकते, मॅगी मसाला.
मॅगी मसाला टाकून मस्त चटपटीत भाजी लागते. थोडीशी कोथिंबीर टाकूया. आपली भाजी रेडी झाली आहे. पुरी बरोबर खायला छान बनली आहे मस्त. पुरी बनवायला घेऊया. एक हात मारून देते परत. आता मी गोळा बनवून घेतला याला. याला आपण थोडंसं चपातीसारखं लाटून घेऊया. असं सिंगल गोळा घेऊन पण लाटू शकता तुम्ही. अशी मोठी चपाती करू आणि याला मी वाटीनं कापून घेणार. ते कसं पटापट होतं, ते सिंगलनं ना खूप टाईम लागतो. अशी काटाची वाटी आहे. अशी असे मस्त छोटे छोटे काढून घेऊया. तेल आपलं बघा किती छान तापलं आहे. आता मी असे लाटून घेतले आहेत. आपण टाकूया तळायला. सुरुवातला दोन तीनच टाकते. असे उलट पलट करून फेकून घेऊया. हे फुगले नाही आहेत. अरे गॅस कमी झाला आहे म्हणून.
जोरात बोल.
गॅस कमी राहून गेला म्हणून एक पुरी फुलली नाही, बाकीच्या फुलल्या. गॅस कमी करून दिलेला मी, तेल जास्त तापलं होतं म्हणून. आता अशा बघा उलट पुलट करून मस्त चांगलं काढून घेऊया. दुसरं पण टाकून घेऊया. आता अशाच सगळ्या तळून घेऊया आपण. हे बघा छान फुलल्या आहेत. आता पलटी करूया आपण एका साईडच्या. अशा सगळ्या तळून घेऊया आपण. तुम्हाला कशी आवडली, कशी वाटली तुम्ही पण नक्की ट्राय करा, बनवून बघा, खूप सुंदर लागतात.
कशी वाटली?
नुसतं पण खायला पण छान लागते.
चहा सोबत
चायसोबत पण खाऊ शकता, चायसोबत छान लागते. लाईक पुरी आणि बटाट्याची गिरवीवाली भाजी बनवली आहे.
पुरी.
लाईक शेअर सबस्क्रायबर आणि शेअर करा आणि आम कमेंटमध्ये सांगा कशी बनवते जेवण मी, तुम्हाला आवडतं की नाही ते सांगा.
Thank you.
Thank you.